रामकृष्ण हरी. पैशाची कधीही कमतरता भासणार नाही पुढील उपाय केल्याने. पहिला उपाय कोणता आहे, चला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. हे उपाय जाणून घेण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. एक, दिवा वा समईच्या ज्योतीचे तोंड उत्तरेकडे असल्यास लक्ष्मी प्रसन्न होते, पूर्वेकडे असल्यास सुखप्राप्ती होते. दोन, आपल्या कपाळी मधल्या बोटाने गंध लावूनच नंतर देवपूजा करावी, म्हणजे ती पूजा पूर्ण होते. नंबर तीन, पैशासंबंधी कामासाठी निघताना उजवा पाय घराबाहेर टाकून निघावे. श्री गणेशास एक लाल फूल मंदिरात वाहून समोर आलेल्या अपंग भिकाऱ्यास वा वृद्ध भिकाऱ्यास पैसे देऊन त्याचे मन संतुष्ट करावे, म्हणजे नक्की यश मिळते. नंबर चार, घरात मनी प्लांट लावू नये, पैशाची चणचण भासते. नंबर पाच, श्री स्वामी समर्थ हा जप घरातल्या सर्वांनी किमान एकशे आठ वेळा म्हणावा. कोणाही एका व्यक्तीने रोज एक हजार जप करावा, याने नक्कीच धनलाभ होतो. नंबर सहा, लक्ष्मी प्राप्तीचा सोपा आणि अनुभवसिद्ध उपाय म्हणजे पिठात थोडी साखर मिसळून ते पीठ मुंग्यांना खाऊ घालावे. अनेकांना अनुभव आला आहे. नंबर सात, घरातून कामानिमित्त बाहेर पडताना शर्टच्या वरच्या खिशात थोडे तरी पैसे ठेवावेतच. मोकळ्या खिशाने कधीही घराबाहेर पडू नये. पैसा पैशाकडेच जातो हे शाश्वत सत्य आहे. घराच्या व दुकानाच्या दरवाजाला पायांनी स्पर्श करू नये. रोज सकाळी पूजा झाल्यावर घरात शंख न विसरता फुंकावा. घरात वास्तव्यास असलेली अलक्ष्मी म्हणजेच लक्ष्मीची मोठी बहीण अवदसा काढता पाय घेईल आणि लक्ष्मी चिरंतर नांदेल. द्रव्य प्रा द्रव्यप्राप्तीसाठी काही प्रभावी मंत्रांचा विनियोगही सांगितला आहे. द्रव्यप्राप्ती करून देणारा सर्वात प्रभावी मंत्र म्हणजे ओम नमो विष्णवे नमः. जेथे भगवान विष्णू तेथे महापतिव्रता लक्ष्मी असणारच. या दृष्टीने विष्णू सहस्त्रनामाचा पाठही फार फलदायी आहे. तर मित्रांनो, ही सर्व जर तुम्ही उपाय केले तर तुम्हाला कधीही पैशाची कमतरता भासणार नाही व लक्ष्मी चिरंतन तुमच्या घरात दीर्घकाळ वास्तव्य करू करेल या सर्व उपायांमुळे. जर ही तुम्हाला माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून यामार्फत तुमच्यापर्यंत नवनवीन अशीच माहिती पोहोचू शकेल. धन्यवाद. रामकृष्ण हरी.